So hey everyone, this is Harshal. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की Affiliate Marketing होते काय, कसं सुरुवात करायचं आणि Affiliate Marketing करून कशा पद्धतीने आपण इन्कम करू शकतो. या सर्व प्रश्नांचं उत्तर तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे आणि एकदम सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की Affiliate Marketing म्हणजे होते काय. अफिलिएट मार्केटिंगमध्ये ना दोन टाईपचे प्रोडक्ट्स असतात. पहिलं असते फिजिकल आणि दुसरं असते डिजिटल. फिजिकल प्रोडक्टमध्ये काय असते की आपल्याला कमिशन थोडं कमी मिळते आणि फिजिकलमध्ये जसं की हा मोबाईल आहे, टी व्ही आहे, लॅपटॉप आहे, हे झाले फिजिकल प्रोडक्ट ज्यांना वारंवार आपल्याला बनवावं लागतं, मॅनु वारंवार त्याला मॅन्युफॅक्चर करावं लागतं. आणि डिजिटलमध्ये काय असते, जसं की ई बुक, कोर्सेस, व्हिडिओज वगैरे, हे झाले डिजिटल प्रोडक्ट. आपण याला सेल करून खूप छान कमिशन जनरेट करू शकतो. किती कमिशन तुम्हाला नेक्स्ट माहीत होणारच आहे. आता हे तर झालं, पण आता मी तुम्हाला सांगणार आहे की एक्झॅक्टली Affiliate Marketing होते काय. तर बघा, जसं की हा मोबाईल आहे, हा मोबाईल माझा नाही, फॉर अन एक्झाम्पल हा मोबाईल माझा नाही, हा कोणत्या तरी कंपनीचा मोबाईल आहे. आता मी काय करणार, माझं या कंपनीसोबत ॲज अ अफिलिएट टायअप आहे, मी ॲज अ अफिलिएट मार्केटर या कंपनीसोबत वर्क करत आहे. तर मी या कंपनीचे हे जे मोबाईल आहे त्याचे प्रमोशन करणार आपल्या इंस्टाग्रामवरती, आपल्या फेसबुकवरती, आपल्या यूट्यूबवरती मी याचे बेनिफिट सांगणार. आता एक पर्सन आहे ज्याला मोबाईल परचेस करायचा आहे, तो काय करेल, यूट्यूबवरती जाऊन सर्च करेल बेस्ट मोबाईल आणि त्याला माझा व्हिडिओ दिसेल. मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं याचे बेनिफिट्स आणि ॲट the end सांगितलंय की डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या लिंकवरून परचेस कराल तर तुम्हाला काही पर्सेंटचा डिस्काउंट मिळेल. ते जे लिंक असेल ना, ती लिंक असेल माझी अफिलिएट लिंक, ठीक आहे. म्हणजे मी या कंपनीसोबत ॲज अ अफिलिएट मार्केटर work करत आहे, तर ती माझी अफिलिएट लिंक असेल, त्या लिंकवरून कोणी पण परचेस करेल तर मला काही पर्सेंटचं कमिशन ही कंपनी देईल. म्हणजे हा प्रोडक्ट माझा नाही आहे, दुसऱ्याचा प्रोडक्ट आहे, मी फक्त त्या प्रोडक्टला प्रमोट करत आहे आणि त्या प्रमोशनवरती पर सेलवरती मला काही पर्सेंटचं कमिशन मिळत आहे आणि हीच असते Affiliate Marketing. म्हणजे प्रोडक्ट तुमचा नाही, प्रोडक्ट असते दुसऱ्याचा, तुम्ही त्याला प्रमोट करता आणि तुमच्या थ्रू जेव्हा तो सेल होते त्या सेलवरती काही पर्सेंटचा कमिशन सेट असते कंपनीसोबत आणि तो कमिशन असते तुमची इन्कम. सो I hope की तुम्हाला समजलं असेल. आता मी तुम्हाला सांगतो की याच्यावरती कमिशन कशा पद्धतीचं असते. बघा, जो फिजिकल प्रोडक्ट असते ना त्याच्यावरती कमिशन थोडं कमी असते आणि जो डिजिटल प्रोडक्ट असते ना त्याच्यावरती कमिशन खूप जास्त असते. याचं रिझन काय मी तुम्हाला सांगतो. जसं की फिजिकल प्रोडक्ट आहे, जसं की हा मोबाईल आहे, या मोबाईलला एक वेळ बनवेल कंपनी, पण वारंवार याला सेल करू शकते का? बिलकुल नाही. एक वेळ बनवला, हा सेल झाला झाला, तर त्याला पुन्हा मोबाईल बनवावा लागेल दुसरा. पण डिजिटल प्रोडक्टमध्ये काय असते की आपण एकदाच बनवायचं असते आणि त्याला आपण वारंवार सेल करू शकतो. जसं की कोणता व्हिडिओ आहे किंवा कोर्स आहे, आपण एक वेळ कोर्स बनवला, त्याच्यानंतर आपण वारंवार त्याला सेल करू शकतो. त्याच्यामध्ये असं वारंवार कोर्स बनवण्याची किंवा व्हिडिओज बनवण्याची गरज नाही पडत. त्यामुळे डिजिटल प्रोडक्टवरती कमिशन खूप जास्त असते आणि फिजिकल प्रोडक्टवरती कमिशन खूप कमी असते. लाईक पाच ते दहा, मॅक्स टू मॅक्स वीस पर्सेंटपर्यंत कमिशन असते फिजिकल प्रोडक्टवरती आणि डिजिटल प्रोडक्टवरती सत्तर ते ऐंशी पर्सेंटचं कमिशन असते. आणि त्यामुळे खूप सारे लोक ना डिजिटल Affiliate Marketing करतात, म्हणजे डिजिटल प्रोडक्टसोबत Affiliate Marketing करतात.
आता Affiliate Marketing सुरुवात कशी करायची? जे फिजिकल Affiliate Marketing असते ना ते आपण ॲमेझॉनसोबत, फ्लिपकार्टसोबत वगैरे करू शकतो किंवा अशा कोणत्या पण कंपनीसोबत टायअप होऊन आपण ते Affiliate Marketing करू शकतो. पण यासाठी ना आपल्याला जर फिजिकल प्रोडक्ट सेल करायचे आहेत, फिजिकल प्रोडक्टसोबत Affiliate Marketing करायचे, तर त्यासाठी आपल्याकडे एक ब्रँडिंग असणं किंवा एक चांगला फॅन बेस असणं खूप गरजेचं असतं. म्हणजे चांगले फॉलोअर्स, चांगले सबस्क्रायबर असणं खूप जास्त गरजेचे असते, तेव्हाच आपल्याला ते प्रमोशन्स वगैरे किंवा अफिलिएट वगैरे आपण करू शकतो. पण हे जे डिजिटल Affiliate Marketing आहे, म्हणजे डिजिटल प्रोडक्टचे जे Affiliate Marketing आहे, त्याच्यामध्ये आपल्याला असं काही फॅन बेस असण्याची गरज नसते. आपण कोणत्या पण एका प्लॅटफॉर्मसोबत असोसिएट होऊ शकतो, त्याच्यामध्ये आपल्याला चांगले ट्रेनिंग्स वगैरे पण मिळतात, तिथूनच आपल्याला सपोर्ट पण मिळते आणि एकदम आपण झिरोपासून सुरुवात करून चांगली इन्कम पण करायला लागू शकतो. आणि डिजिटल प्रोडक्टमध्ये आपल्याला खूप जास्त कमिशन असते, म्हणजे सत्तर ते ऐंशी पर्सेंट कमिशन असल्यामुळे इकडे Affiliate Marketing करणे हा खूप छान ऑप्शन असते आणि बेस्ट ऑप्शन असते आणि खूप लवकर आपली इन्कम स्टार्ट होते आणि चांगली इन्कम करू शकतो आपण या डिजिटल प्रोडक्टच्या हेल्पने. सो जर तुम्ही विचार करत आहात ना Affiliate Marketing स्टार्ट करण्याचा, तर हा बेस्ट डिसिजन राहील तुमचा, कारण की अफिलिएट मार्केटिंगचा फ्युचर पण खूप जास्त ब्राईट आहे. कारण की तुम्हाला तर माहितीच आहे इंडियाची पॉप्युलेशन खूप जास्त आहे. आपण कोणता पण बिझनेस करू तो चालणारच चालणार. मग ते तुम्ही फिजिकल Affiliate Marketing करा किंवा डिजिटल Affiliate Marketing करा. डिजिटल Affiliate Marketing कराल तर तुम्हाला इथं कोर्सेस वगैरे किंवा काही व्हिडिओज अँड काही ई बुक्स वगैरे असतील जे की नॉलेजेबल असतात आणि नॉलेजेबल म्हणजे स्किल वगैरे असतात, ते आपण चांगल्या पद्धतीने सेल करून पण चांगली इन्कम करू शकतो, कारण की खूप जास्त नीड आहे आता मार्केटमध्ये स्किल्स वगैरेची. आणि फिजिकल प्रोडक्टची तर तुम्हाला माहीतच आहे खूप जास्त नीड आहे मोबाईल अँड ऑल वगैरेची. तर दोन्ही अफिलिएट मार्केटिंगचा फ्युचर एकदम ब्राईट आहे. तुम्ही कोणती पण Affiliate Marketing स्टार्ट करू शकता. आणि जर तुम्हाला सुरुवात करायची असेल पण कळत नाही कसं सुरुवात करायचं, तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो माझ्या व्हॉट्सअपचा किंवा माझा नंबर देतो, त्या नंबरवरती तुम्ही कॉल मेसेज करू शकता. मी तुम्हाला पूर्ण एक्सप्लेन करून सांगतो माझ्या प्लॅटफॉर्मबद्दल आणि या अफिलिएट मार्केटिंगबद्दल, आणि मी तुम्हाला पर्सनली गाईड पण करेल जर तुम्ही माझ्यासोबत Affiliate Marketing सुरुवात करतात. सो बाकी ऑल the best. अशाच पद्धतीचे व्हिडिओज तुम्हाला या चॅनलवरती मिळत राहतील, तर सबस्क्राईब करून घ्या, कारण की Affiliate Marketing रिलेटेड या चॅनलवरती खूप सारे व्हिडिओज आता येणार आहेत.